नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. उन्हाळा सुरुवात झाली म्हणजे वाळवणाचे एक एक पदार्थ करण्याची तयारी सुरू झाली. त्यातलाच हा एक प्रकार म्हणजे तिखट सांडगे. हे मिक्स डा तिखट सांडगे आहेत ना, ह्याला दळून आणण्याची गरज ना काही. चला तर मग फटाफट आपण रेसिपी बघूया याची. इथे बघा, मी या मिक्स डाळी पाच प्रकारच्या घेतलेल्या आहेत. त्यातला एक एक डाळीचा प्रकार सांगते. इथे मी तूर डाळ घेतलेली आहे शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम मूग डाळ, अडीचशे ग्रॅम हरभरा डाळ, शंभर ग्रॅम उडद डाळ आणि तीनशे ग्रॅम मटकीची डाळ. मटकीच्या डाळीने चव खूप छान येते, त्यामुळे मी इथं तीनशे ग्रॅम मटकीची डाळ घेतलेली आहे. ह्या डाळी मी सर्वप्रथम सगळ्या व्यवस्थित निवडून घेतलेल्या आहेत. आता ह्या डाळी आपण सगळ्या मिक्स करून घेणार आहे. ह्या तिखट सांडग्यांची आमटी विशेष करून पावसाळ्यात खूप छान लागते, त्यामुळे हे उन्हाळ्यातच केले जातात, कारण की पावसाळ्यात थोड्या भाज्या कमी येतात, त्यामुळे हे वर्षभर टिकण्यासाठी करून ठेवले जातात. हे सांडगे व्यवस्थित वर्षभर टिकतात. तुम्ही काही काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा. इथे बघा, आता मी सर्व डाळी मिक्स करून स्वच्छ दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. सकाळचे वाजलेले आहेत सात, म्हणजे मी रात्री घातली नाही आहे डाळ, कारण की आता उन्हाळा चालू आहे. ह्या डाळींना रात्रीची भिजत घातली की थोडासा फेस वगैरे येतो, त्यामुळे मी डाळ ही अजिबात रात्री भिजत घातलेली नाही. माझी सर्व कामे होईपर्यंत डाळ व्यवस्थित भिजेल. बरोबर मी अकरा साडे अकरापर्यंत या डाळ व्यवस्थित भिजलेली तुम्हाला नक्की दाखवेन. माझी तोपर्यंत इतर कामे होतील. आता एक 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 प्रकार आपला उन्हाळ्याचा सुरू होणार आहे, त्यामुळे वाळवणाचेही प्रकार दाखवेन आणि रोजच्या भाज्यांचेही प्रकार दाखवेन. आता याचे दोन प्रकारचे सांडगे केले जातात. ह्या सांडग्यांना वेळ लागत नाही. आता ही डाळ मी अशीच चार ते पाच तासात भिजवून घेतलेली आहे माझी इतर कामे होईपर्यंत. डाळ किती छान भिजलेली आहे पाहू शकताय तुम्ही, व्यवस्थित अशी भिजलेली आहे डाळ. तुम्ही फक्त मटकीचे आणि हरभरे डाळीचे सांडगेसुद्धा खूप छान होतात. आता ही डाळ आपण व्यवस्थित यातलं पाणी काढून घेणार आहे. डाळ वाटताना सुद्धा पाणी आपण भरपूर घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं. इथे बघा, अशा प्रकारे डाळ पूर्ण आपल्याला नितळून घ्यायची आहे. व्यवस्थित यातलं सर्व पाणी काढून मी डाळ नितळत ठेवलेली आहे, पाहू शकताय. एवढं असं पाणी निघालेलं आहे. आपण दीड ते दोन तांबेच पाणी घातलं होतं, पण तेवढंच पाणी पूर्ण डाळीनं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि तेवढंच पाणी राहिलेलं आहे. आता ही डाळ नितळेपर्यंत आपण दुसरी पण वाटणाची तयारी करणार आहे. ही डाळ अशा प्रकारे मी नितळत ठेवते तोपर्यंत.
ह्या डाळीची व्यवस्थित सा सांडग्यांची आमटी तर खूप छान होते. दुसरा एक प्रकार असतो, डाळी डायरेक्ट बारीक करून त्याचं पीठ करून ते मळूनसुद्धा करतात. आता हे जे प्र साहित्य घेतलेलं दाखवते मी. दोन ते तीन लसणाचे गड्डे घेतलेले आहेत, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता, नाही त्यामध्ये आवडत नसेल तर नका वापरू, पण कोथिंबीरीने चव खूप छान होते आणि दिसायलाही सांडगे आपले खूप छान लागतात. त्या सांडग्यांना एक वेगळा असा कोथिंबीरीचा वास येतो, त्यामुळे मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. हे आता सर्व वाटण आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. वाटण हे व्यवस्थित म्हणजे जाडसर असं ठेवायचं आहे आपल्याला, जास्त बारीक करून घेऊ नका. मी तुम्हाला दाखवेन इथं मी वाटण कशा प्रकारे केलेलं आहे. जिरेसुद्धा आपल्याला यामध्ये एकदम असे बारीक करायचे नाहीत, असे जाडसरच ठेवायचे आहेत. हे वाटण व्यवस्थित करून घेतला की सांडग्यांना एक दिसताना सांडगे इतके छान दिसतात, तुम्हाला दाखवेन मी ते कसे दिसतात. हे आता सगळं आपण बारीक करून घेऊयात. कोथिंबीर पण यासोबतच मी घातलेले आहे. यामध्ये जर बारीक होत नसेल तर तुम्ही एक चमचा मीठही घालू शकता, पण इथं मिक्सरचं छोटं भांडे घेतले त्यामुळे व्यवस्थित बारीक होतं. हे अशा प्रकारे आपल्याला जाडसर करायचं आहे. अजून थोडासा लसूण माझा राहिलेला आहे, त्यामुळे मी अनेकदा फिरवून घेतलेला आहे, पाहू शकताय. इथे माझं वाटण करून झालेलं आहे. मी एका स्टीलच्या पाटीमध्ये काढून घेतले ते. आता डाळ पण आपण अशाच प्रकारे बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही अशा प्रकारे सांडग्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. बघा तुम्ही वर्षभर सांडगे खायला आपल्याला वर्षभर मिळतील. फक्त सांडगे वाळवताना तेवढी व्यवस्थित काळजी घ्यायची, म्हणजे आपले सांडगे वर्षभर टिकतात. तुम्ही जर माझे चॅनल नवीनच पाहत असला तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जर जसजसे मी नवनवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला पोचतील आणि तुम्ही ते पाहू शकशीला. अशा प्रकारे मी सर्व बारीक करून घेणार आहे वाटण. इथे बघू शकताय मी जास्त बारीक करून घेतलेलं नाही आणि पाणी डाळ बारीक करताना अजिबात वापरू नका जास्त, दोन लागेल तसं एक दोन चमचेच वापरा, कारण नाहीतर आपलं जे आपण डाळ बारीक करतो ते पातळ असं होईल, तुम्हाला सांडगे तोडताना त्रास होईल, एकदम पातळ आणि वाळताना सुद्धा प्रॉब्लेम येईल, जास्त लवकर वाळले जाणार नाहीत. आता मी सगळं वाटण असं करून घेतलेलं आहे. यामध्येच मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे, कारण की सांडगे आपले वाळून लहान होतात, त्यामुळे मिठाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे मी इथं थोडंसं मीठ कमी वापरलेलं आहे, दोन चमचेच वापरलेलं आहे. इथे मी लाल मिरची, बेडगी मिरचीची पावडर वापरलेली आहे, कलर वगैरे छान सांडग्याला येण्यासाठी. इथे दोन चमचे मी हळद वापरलेले आहे. यामध्ये हिंगसुद्धा मी वापरलेला आहे. हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर वापरू शकता. हे आता व्यवस्थित आपण एकजीव असं हलवून घ्यायचं आहे पीठ पूर्णपणे.
हे प पाहू शकताय, हाताच्या साहाय्याने हलवू नका. कोणाकोणाला हिरव्या मिरचीची ॲलर्जी वगैरे असते, हात असे चणचणतात, त्यामुळे मी इथं उलथनाच्या साहाय्याने हलवून घेत आहे. आता हे सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी तुम्हाला अनेक ट्रिक सांडगे तोडण्याची दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, इथं मी थोडंसं आता मीठ बघणार आहे, चाखून बघणार आहे. थोडंसं मीठ मला कमी वाप वा म्हणजे वाटतंय, त्यामुळे मी इथं अजून थोडासा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. हे आपलं एक किलो बरोबर पीठ आहे. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं याला आपण या पिठाला मुरत ठेवणार आहे. पीठ आपलं छान मुरेपर्यंत आपण इतर कामे करू शकतो. इथं माझं जवळजवळ अर्धा तास पीठ भिजवलेलं आहे मी, व्यवस्थित छान मुरलेलं आहे. हे आता सांडगे आपण हाताच्या साहाय्याने असे तोडू शकता. मी अशा प्रकारे सगळे सांडगे तोडून घेणार नाही आहे, मी अनेक ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही तशा प्रकारेही करू शकता. आणि मेन आपण शेवगा वगैरे वापरला ना, शेवग्यामध्ये असे पूर्ण चकलीसारखे लांब सडक पडतात कधीकधी, त्यामुळे आपण तुम्हाला दुसरी एक मी ट्रिक दाखवणार आहे. हे हाताच्या साहाय्याने मी एवढेच पाडलेले आहेत. माझ्या मुलगीला खूप पाडायला आवडायला लागले, त्यामुळे तिने ते पाडलेले आहेत. इथे बघा, मी एक डीमार्टची चांगली अशी डीमार्टच्या पिशव्या बघा अशा जाडसर असतात, त्याच पिशव्या घ्यायच्या. त्या पिशवीला एका असं कोन केलेला आहे मी, त्या कोनामध्ये असं पाडून एका साईडने सांडगे सगळं मी त्या कॅरीबॅगनेच पाडलेले आहेत. पाहू शकताय सगळे सांडगे आपले एकसारखे झालेले आहेत. जवळजवळ पाऊण तासात माझे सर्व सांडगे पडलेले आहेत. आमच्या गॅलरीत छान असं ऊन येतं, तिथे मी वाळत घातले होते. माझे हे इतके सांडगे झालेले आहेत. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सांडगे वाळवताना हलगर्जीपणा करू नका, व्यवस्थित सांडगे पूर्ण तीन ते चार दिवस वाळवायचे आहेत, तरच तुमचे सांडगे वर्षभर टिकतील. ही काळजी तुम्ही नक्की घ्या. एक किलोचे सांडगे माझे इतके झालेले आहेत, पाहू शकताय. काचेची बरणी स्वच्छ घ्यायची आणि त्यामध्ये असे वर्षभरासाठी सांडगे असे स्टोअर करून ठेवायचे. तुम्हाला आजची रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.